राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड परिसरातील 2 दिवसांपूर्वी 7 ते 8 दुकानं फोडून मोठी रोकड चोरीला गेल्याच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर काल व्यापारी महासंघाच्या वतीनं आणि हिंदुत्ववादी नेते कुणाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन दिलं गेलंय. मार्केट यार्ड परिसरामध्ये लाखोंचा व्यापार होत असतो, तर या चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मार्केट यार्ड परिसरामध्ये रात्रीची पोलीस गस्त वाढवण्याची आणि शासकीय CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी केली गेली आहे. तर चोरीला गेलेली रोकड 7 ते 8 दिवसांच्या आतमध्ये परत मिळवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. जर पोलिसांनी या मागण्यांची दखल घेऊन कारवाई केली नाही तर कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व व्यापारी बांधवांच्या वतीनं बंद ठेवली जाईल, असा इशाराही व्यापाऱ्यांनी दिलाय.
मी नितीन शांतीलाल कटारिया. परवा रात्रीच्या चोरीत माझ्या दुकानातली खूप मोठी रक्कम गेलेली आहे. तर माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती की कोणी दुकानात रोख रक्कम न ठेवता सुरक्षित ठेवावी व सगळ्यांनी इथून पुढे काळजी घेऊन सर्व विनंती करतो मी प्रशासनाला पण की माझ्या पण या चोरी गेलेल्या पैशाचा तपास लवकरात लवकर लावून मला आर्थिक सहकार्य करावे.
अहिल्यानगर शहर परिसरात वाढत्या चोरीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना व्यापारी मित्रमंडळातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. परवा दिवशी जी काही मार्केट यार्ड या ठिकाणी 8 दुकान फोडून जी काही चोरी झालेली आहे, अगदी पोलिसांच्या गस्तीच्या वेळेस या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात चोरी झाली. जवळजवळ 2-2.5 तास चोर त्या ठिकाणी त्यांची चोरीचा कार्यक्रम करत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ज्या गस्तीचे पोलीस आहेत त्यांची त्या ठिकाणी चक्कर न झाल्यामुळं, त्यांची त्या ठिकाणी गस्त न झाल्यामुळं ही चोरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडली. दुर्दैवी बाब अशी की या ठिकाणी व्यापारी फिर्याद देत असताना फिर्यादीमध्ये जी व्यापारी त्यांची गेलेली रक्कमची ती रक्कम सांगत होते ती त्या ठिकाणी घेण्यात नाही आली. त्यामुळं आज या पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटण्याची वेळ या ठिकाणी आली. वाढत्या चोरी व गुन्हेगारांना आळ बसण्यासाठी कठोर असे पावलं पोलीस प्रशासनानं उचलावे व या नगर शहरात जे काही हे चोरांचा आच्छाद मांडलेला आहे तो कुठेतरी थांबावा अशी या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करण्यात आली.
शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मार्केट यार्ड परिसरामध्ये <clears throat> परवा दिवशी 1 तारखेला ज्या 8 दुकाना फुटलेल्या आहेत त्या अन्नधान्य आणि पशुखाद्य विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकाना फुटलेल्या आहेत व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख पैशाची चोरी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही इथं सर्व मार्केट यार्डमधील परिसरातील व्यापारी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे आमच्या वेदना सांगितल्या व सर्व रकमांचे जे काय अर्ज होते ते दिलेले आहेत. यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम आमचे मित्र आणि व्यापारी नितीनजी कटारिया यांची आहे. बाकीच्याही 8 व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या रकमा तिथून गेलेल्या आहेत. आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली, त्या परिसरामध्ये नेहमी छोट्या मोठ्या रोजच चोऱ्या होत असतात, त्या ठिकाणी पोलीस चौकी आहे, परंतु पोलीस चौकीमध्ये पोलीस सुद्धा असत नाहीत, तर निदान 4 पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करावी. कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंडर ती मार्केट कमिटी येते, त्या कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाही सांगा आणि रात्रीची गस्त त्या ठिकाणी वाढवली पाहिजे, ही आमच्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे शासकीय कोट्यातून आपण जे CCTV कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहेत त्याची संख्या वाढवावी व CCTV कॅमेरे त्या ठिकाणी असलेल्या बँकेच्याही मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या त्या ठिकाणी लावावे, जेणेकरून बँकेतून जवळजवळ 90% लोकांचे व्यापार त्या बँकेत होतात. त्यामुळे पैसे आणणे किंवा पैसे भरणे इतर सर्व कामं त्या बँकेमधून चालत असतात आणि बॅग त्या ठिकाणी कॅश लिफ्टिंग, बॅग लिफ्टिंग असे प्रकार नेहमी घडतात. तर आमची सर्व व्यापाऱ्यांची माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच DYSP Shri Amol Bharti sir यांना मागणी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीत या चोरीचा आम्ही तपास लावू आणि 1-2 दिवसात चोर ताब्यात घेतले जातील व जेवढी रिकव्हरी होईल त्याची आपल्याला पुन्हा वाटप करण्यात येईल. माझी याच अनुषंगाने सर्व व्यापाऱ्यांनाही विनंती आहे, जे व्यापारी आज इथं हजर राहू शकले नाहीत, प्रत्येकाने आपापल्या दुकानाच्या समोर CCTV कॅमेरे बसवावेत. त्याचा उपयोग प्रत्येक व्यापाऱ्याला, आपल्या शेजाऱ्याला, दुसऱ्याला होईल, जेणेकरून येथून पुढच्या काळामध्ये चोऱ्या झाल्या तर ते चोरटे पकडायला मदत होईल. आणि छोटीशी लाईट लावता आली तर प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानच्या बाहेर एक छोटी लाईट लावावी, छोटासा एक झिरोचा किंवा 15, 20, 25चा बल्ब लावावा, जेणेकरून अंधार बुडूक होणार नाही आणि चोरट्यांना चोरी करताना 10 वेळा विचार करावा लागेल, अशी माझी बाकीच्या इतर सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे.
यावेळी व्यापारी राजेंद्र चोपडा, शैलेश गांधी, विजय कोथिंबिरे, प्रवीण गांधी, ललित गुगळे, नितीन कटारिया, महेश गुगळे, सुनील कटारिया, सचिन मुतियान, लुनियाजी, अभय गुगळे, संदीप साबळे यांसह हिंदुत्ववादी कार्यकर्ते, व्यापारी मोठ्या संख्येनं हजर होते. व्यापाऱ्यांनी तात्काळ कारवाईची अपेक्षा व्यक्त केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.